हाय सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहेत सर्वजण? तर सर्वजण मस्त मजेतच असते. तर तुमचं नवीन व्हिडिओमध्ये मी रेणुका सर्वांचं स्वागत करते. तर इकडे बघा, आपली स्वरा चालली शाळेला आवरून. स्वराचं आवरून घेतले बरं का सगळं. तर आता चालली स्वरा शाळेला. फक्त बूट सॉक्स घातले नाहीत है ना? तर बूट सॉक्स घातले नाहीत बरं का फक्त, का तर पाऊस जास्त झाला आहे आणि इथून ह्यांना चालत जावं लागते रोडला, मग त्यामुळं चालता येत नाही चिखलातून. त्यासाठी तिला म्हणलं चप्पलच घालून जा, बूट घातलं की अजिबात चालता येत नाही आणि खराब बी होतात सॉक्स. तर स्वरा यश आता चालले ते बरं का शाळेला. तर सायकलीवर जाणार आहेत, पण सायकल इथून त्यांना रोडला तिकडं चालवत न्यावं लागते, मग तिथून ते जाते सायकलीवर. तर आज स्वराच्या शाळेत काहीतरी नवीन बनवणार आहोत. काय बनवणार आहे स्वरा?
भेळ.
हं?
भेळ बनवणार आहे.
भेळ बनवणार आहे. तर स्वराने बरं का जाताना आता डब्बा घेतला. मी म्हणलं आज डब्बा कशाला द्यायचा तुला, म्हणलं आज भेळ आहे ना. तर नाही म्हणले, असू दे डब्बा दे म्हणली, मी काही कुठं टाकून येते का म्हणली, आज राहिला शिल्लक तर घरीच घेऊन येते. तर डब्बा घेऊन चालले बरं का. आणि जाताना येत त्यांना सांगितलं होतं काहीतरी मॅडमनी, भेळ बनवायची आपल्याला, टोमॅटो ही घेऊन या म्हणून. तर टोमॅटो लिंबू घेऊन चालले भेळ बनवायसाठी. तर इकडं बी याचं झालं का यश? झालं याचं आवरून. त्याच्या आज गणवेशाला सुट्टी आहे, त्यामुळे त्यांनी काही गणवेश घातलेला नाही. तर आता यश बी चालला शाळेत, स्वरा बी चालली शाळेत. आणि आता मी चालले मोटर बंद करायला, का तर पाणी भरायसाठी मी मोटर चालू करून आलते. आणि आता पाणी कुठं सोडायला काही जागा नाही, का तर सध्या रानात काहीच केलेलं नाही. त्याचं कारण बी तसंच आहे, नंतर सांगेन. तर आता मी चालले इकडं, पाणी भरून झालं बरं का सगळं. तर आता मी चालले मोटर बंद करण्यासाठी. चल यश. एक मिनिट, दरवाजा लावा लागते नाहीतर. तर आता चाललेत बघा ही शाळेत. आता मी चालले मोटर बंद करायला. इथून यश रस्त्यापर्यंत तिथं रोडपर्यंत चालत जाऊ, नंतर नंतर सायकल पेंड लागते आणि जाम होते परत. ते जे असेच पाऊस चालू होता त्या चालू असल्यामुळं 2 दिवस झाला अशी शाळा बुडते त्यांची दोघांची पण. जुलाभर जुलाब होतात ना तुझे? पोट बिगले ना? हां, मग गोळी. तर इकडे यश चालला शाळेला, पण तो म्हणतोय की मला सायकल चालू वाटत नाही, जाऊ वाटत नाही, का तर त्याचं काल पोट दुखत होतं आणि पोट बिगलं होतं, ते जुलाब होत होते. तर त्याला म्हणलं आता जा आणि गोळी घे म्हणलं.
गोळी खा तिथं जाऊन आणि नंतर जा म्हणलं शाळेत. का तर पावसामुळे एकतर ते 2-3 दिवस झाले अगोदर शाळा बुडत होते आणि आता नंतर परत काल आणखी शाळा नाही गेला, त्यामुळं काय शिकवलेलं काही समजत नाही. त्यासाठी म्हणलं जा दवाखान्यातून गोळी घे, गोळी खान जा म्हणलं. तर चला. वा, रस्ता किती खराब आहे का. काय झालं? हं?
बसून वाटे नाही मला.
जा दमनी जाऊ. आणि तिकडं स्वरा थांब, एक मिनटं थांब. ते बॅगीचं निघली चेन. हे बघा स्वराची तयारी, टोमॅटो लिंबू भेळीसाठी. थांब चेन लावते. इकडे गेले बघा ह्यांनी दोघं जण चालत, रस्ता लय खराब आहे. तर आता मी चालले मोटर बंद करायला, का तर मोटर सकाळपासून चालू आहे, पाणी भरून सगळंच झालंय. तर आता चला. इकडे जनावर बांधलेली आहेत बघा मग आणून. नंतर ह्यांना जाताना घरी घेऊन जायचे सोडून. आले बघा आता पेटीपाशी, तर मोटर बंद करते. मुंगे किती झाले ते याच्यात, वली पण झाले खाली. बघा नाही तर विहिरीपाशीच आहे बोर, किती बोर आले तिला, लय आलेत बोर हे का. आणि बोर ही लय गोड आहे, आंबट जरा बी नाही, लय भारी खायला. कसले बोर आले. Yash Swara गेलेत ना, त्यामुळं खरंच मला सांगते घर लय असं रिकामं रिकामं वाटायला लागले. आणि तिथं बघितलं का हो का कोण झोपले, रॉकी झोपली बघा. स्वराने तिथे बूट काढून ठेवलेलं तसंच आहे का. तर तिला मी म्हणलं होतं घालून जाऊ नको, चिखलामुळं लय आपदा होती लेकरांची, त्यामुळं एक तर तिला चालायची सवय नाही आणि त्यातून बूट हे घालून गेले की लय परत आल्यावर वैतागते माहीत आहे का. बूट घातलं खराब झालं, असं झालं तर झालं, लय बडबड चालू असते तिची. तर चला मी आता ब्लॉगला इथंच एंड करते. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करून घ्या आणि लाईक करायला विसरू नका. चला तर सर्वांना बाय. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर बाय सर्वांना.